Mahamumbai Times.
Mhaswad police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यामुळेच इतिहासात पहिल्यांदाच म्हसवड नगर परिषद निवडणूक शांततेत पार पडली. निपक्षपाती आणि आदर्श कामगिरीमुळे अक्षय सोनवणेंचं सर्वत्र कौतुक. म्हसवड नगरपालिकेची निवडणूक म्हटली की डोळ्यासमोर उभं राहायचं ते कार्यकर्त्यांमधील वाद, तुंबळ हाणामारी आणि त्यानंतर दाखल होणारे पोलिसांमधील गुन्हे. मात्र यावेळच्या निवडणुकीने एक नवा इतिहास रचलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या शिस्तबद्ध नियोजनामुळे आणि कडक अंमलबजावणीमुळे म्हसवडची निवडणूक अत्यंत शांततेत आणि निर्भय वातावरणात पार पडली आहे. राजकीय संघर्षाला खाकीचा लगाम. म्हसवड नगर परिषदेत नामदार जयकुमार गोरे आणि विरोधी गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये नेहमीच टोकाचा राजकीय संघर्ष पाहायला मिळतो. या संघर्षाचं रूपांतर अनेकदा वादात होतं. मात्र अक्षय सोनवणे यांनी आपल्या कार्यकाळात कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता काम केलं. त्यांनी कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांना सज्जड दम दिला. स्थानिक राजकारणात कुणाच्याही सांगण्यावरून हस्तक्षेप न करता त्यांनी खाकीची ताकद आणि निष्पक्षता दाखवून दिली. 32 गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई. निवडणूक काळात शांतता भंग होऊ नये यासाठी सोनवणे यांनी अत्यंत धाडसी निर्णय घेतले. रेकॉर्डवरील तब्बल 32 भुरट्या गुन्हेगारांना निवडणूक काळात तडीपार करून त्यांनी गुन्हेगारी जगताचं कंबरडं मोडलं. या आक्रमक पावित्र्यामुळे निवडणुकीत कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. सातारा जिल्ह्यातील सर्वोत्कृष्ट पोलीस अधिकारी अक्षय सोनवणे यांच्या कामाची दखल केवळ म्हसवडमध्येच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात घेतली जाते. सातारा जिल्ह्यातील 32 पोलीस ठाण्यांमधील अधिकाऱ्यांच्या कामगिरीचा विचार करता सोनवणे यांनी आपल्या कार्यकुशलतेनं सर्वोत्कृष्ट पोलीस अधिकारी असा मान मिळवला. सर्वांना समान वागणूक आणि कायद्याचं राज्य ही त्यांची कार्यपद्धती सध्या सातारा जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरली आहे. आजपर्यंतच्या इतिहासात म्हसवडची निवडणूक इतकी शांत कधीच झाली नव्हती. हे केवळ अक्षय सोनवणे यांच्या निस्पृह आणि कणकर धोरणामुळे शक्य झालंय, अशी भावना आता स्थानिक नागरिकांच्या मधून व्यक्त होते. निपक्षपाती पोलीस अधिकारी. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी त्यांच्या कार्यकाळात केलं नाही. कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता असो, कायद्यापुढे कुणालाही त्यांनी क्षमा केली नाही. अनेकदा त्यांच्यावरती राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्या दबावाला कधीही बळी पडले नाही. स्थानिक राजकारण्यांच्या दबावाला बळी पडून कधीही कुणाला नाहक त्रास दिला नाही. त्यामुळे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे आदर्श पोलीस अधिकारी म्हणून जिल्ह्यात त्यांची ख्याती आहे.